नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. raj thakre परत एकदा चर्चेत आहेत आणि कारण आहे मराठा समाजाबद्दल त्यांनी केलेले एक वक्तव्य आणि त्या वक्तव्यामुळे आक्रमक झालेला मराठा समाज, यामुळे raj thakre चर्चेत आहेत. raj thakre हे नेहमीच आपल्या वक्तव्यामुळे अडचणीत येतात. त्यांनी विरोध केलेले त्याच्यामध्ये महत्वाचं येतं ते उत्तर भारतीय, त्याच्यानंतर त्यांनी विरोध केला तो मुस्लिम समाजाला आणि आता सध्या मराठा समाजाला सुद्धा त्यांनी विरोध केला. यावरून असं वाटतं की नेमकं राज ठाकरेचा मतदार आहे तरी कोणता, याविषयी आता सध्या प्रश्न पडते. या व्हिडिओमध्ये त्याविषयी चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता ठाकरेचा सर्वांनी करिश्मा पाहिलेला आहे. तो पहिल्या निवडणुकीमध्ये जेव्हा raj thakre शिवसेना सोडून त्यांनी स्वतःचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केली आणि अगदी पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांनी 13 आमदार हे निवडून आणले आणि मग नंतर त्यांचा उतरता आलेख ग्राफ जो आहे तो सुरू झाला. त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये raj thakre थेट एका आमदारावर त्यांचा पक्ष आला आणि त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये परत एकदा एक आमदारच त्यांचा निवडून येऊ शकला. हा ग्राफ उतरला, याच्या मागे काय कारण आहे याविषयी आपण पहिले एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण तरी सुद्धा आपण थोडी चर्चा करूया. सगळ्यात पहिले राज ठाकरेंनी विरोध केला तो मुंबईमध्ये उत्तर भारतीयांना. उत्तर भारतीयांना विरोध केल्यामुळे raj thakre हे चांगले चर्चेत आले आणि त्याच्यामुळे उत्तर भारतीय मतदार हा राज ठाकरेपासून दुरावला. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे टोल नाक्याचं आंदोलन केलं आणि त्याचा फायदा हा संपूर्ण महाराष्ट्राला झाला, कारण की तेव्हा टोल नाक्यांची मनमानी कारभारावर थोडी तरी वचक आली. पण raj thakre त्याच्यानंतर जे राज ठाकरेंचे स्टेटमेंट आले त्याच्यात महत्वाचं असं होतं की ज्या वेळेला raj thakre यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं होतं की आम्ही कुठल्याही जाती धर्माला विरोध करणार नाही. पण वेळेनुसार raj thakre यांनी आपली भूमिका बदलली आणि भोंग्यावरून नमाज पडायचं नाही याच्यावरून त्यांनी मुस्लिम समाजाला सुद्धा विरोध करायला सुरुवात केली. त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मुस्लिम मतदार हा सुद्धा त्यांच्यापासून दुरावला. त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात मोठा समाज असलेला मराठा समाज याच्याबद्दल सुद्धा raj thakre यांनी काल आरक्षणावरून एक स्टेटमेंट केलं, त्याच्यामुळं मराठा समाज सुद्धा चांगलाच आक्रमक हा raj thakre यांच्या विरुद्ध झालेला आहे. आणि त्यामुळं आता नेमकं raj thakre यांच्याकडं मतदार आहे तरी कुठला, त्यांना मतदान करणार तरी कोण, याविषयी नेमकं आता राजकीय विश्लेषकांना सुद्धा कळत नाही की नेमकं जसं की राजकारणामध्ये ना एक आपला एक टार्गेटेड मतदार असतो की ज्याला आपल्याला प्रत्येक राजकीय पक्ष हा त्याला त्या हिशोबानं काम करत असतो. नेमकं राज ठाकरेचा नेमका मतदार कोणता हा सध्या प्रश्न सर्वच राजकीय विश्लेषकांना पडलेला आहे. आणि आपल्या एका वक्तव्यामुळं raj thakre हे आता मराठवाड्यात सुद्धा अडचणीत आलेले दिसत. एकीकडे ते सांगतायत की आम्ही 250 लोक जे उमेदवार आहेत ते उभे करणार आहेत आणि 250 उमेदवारांना नेमकं मतदान करणार तरी कोण, हा सुद्धा प्रश्न राज ठाकरेंना खरं म्हटलं पडायला पाहिजे. जेव्हा राजकारण तुम्हाला करायचं असतं तेव्हा तुम्हाला राजकारणामध्ये प्रत्येकाला टार्गेट करू जमत नाही, हे कदाचित raj thackeray विसरले असतील. ब्लू प्रिंट असेल त्यांची, ब्लू प्रिंटच्या हिशोबाने त्यांनी काम चालू केलं, पण पुढं पुढं त्यांनी सर्व बदलून हे वेगळ्याच ट्रॅकवर गेले. कधी कुठल्या तरी पक्षाला सपोर्ट करायचा, कधी कुठल्या पक्षाला सपोर्ट करायचा, म्हणजे प्रत्येक निवडणुकीला raj thackeray यांची भूमिका बदलत असते हेही लोकांना माहीत झालेलं आहे. म्हणजे याच्या आधीच्या लोकसभेच्या निवडणुकीला त्यांनी नरेंद्र मोदी यांना प्रखर विरोध केला, लावारते व्हिडिओ हे गाजलं. त्याच्यानंतरच्या निवडणुकीला थेट त्यांनी भारतीय जनता पार्टीला सपोर्ट देखील केला. यामुळं राज ठाकरेची विश्वासार्हता आहे ती कमी झालेली आहे अशी चर्चा सध्या आहे. आता पाहावं लागेल की raj thackeray या सगळ्या परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीला कसं सामोरं जातात. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.